beed जिल्ह्यामधील निलंबित पोलीस अधिकारी ranjit kasle यांनी केलेला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी दावा केला आहे की santosh deshmukh प्रकरणातील आरोपी walmik karadचा बोगस एन्काउंटर करण्याची ऑफर त्यांना देण्यात आली होती. एवढंच नाही तर अशा प्रकारच्या एन्काउंटरसाठी कोट्यवधींची ऑफर दिली जाते असा खळबळजनक आरोप देखील त्यांनी केला आहे. ranjit kasle यांनी आपल्या व्हिडिओमध्ये दावा केला आहे की माझ्याकडे 10 कोटी, 20 कोटी, अगदी 50 कोटींच्या वन टाइम ऑफर येतात. मला सांगण्यात आलं होतं की तू सायबर विभागामध्ये आहेस, तुझ्यामध्ये दम आहे, हे काम तू करू शकतोस, पण मी हे पाप करणार नाही असं ठाम सांगितलं होतं. ranjit kasle यांनी पुढे सांगितलं की अशा एन्काउंटरसाठी एक अधिकारी, 2 अंमलदार, एक हवालदार अशी टीम तयार केली जाते आणि या टीमला कोट्यवधींची रक्कम दिली जाते. चौकशी झाली तरी आम्ही वाचवू असं त्यांना सांगितलं जातं. कासले यांनी असा दावा केला की अशा कारवायांमागे राजकीय दबाव आणि संरक्षण असतं. सध्या सोशल मीडियावर ranjit kasle यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून प्रशासन आणि पोलीस विभागाकडून यावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र कासले यांच्या वाल्मिक कराडच्या एन्काउंटर विषयीच्या दाव्याने मोठी खळबळ उडाली आहे. ranjit kasle यांच्या या दाव्यावर मात्र सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी टीका केली आहे. हा माणूस विकृत आणि विचित्र वागणारा आहे, त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका असं anjali damania म्हणाले आहेत. anjali damania म्हणाल्या, कासले मला अत्यंत विचित्र आणि विकृत वाटतो. तो पहिल्याच दिवशी मद्यधुंद अवस्थेमध्ये काहीही बरळत होता. जर त्याला खरंच अशी ऑफर मिळाली असती तर तो लगेच बोलला असता. एवढ्या दिवसांनी व्हिडिओ काढून लोकांच्या भावना भडकवणे हा प्रकारच संशयास्पद वाटतो. ranjit kasle हा प्रकरणातून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप देखील anjali damania यांनी केला आहे.